त्र्यंबकेश्वर येथे रथोत्सव उत्साहात संपन्न. रांगोळ्यांची सजावट, फुलांचे गालिचे, बँडचा निनाद, फुलांची उधळण, वाजंत्रीचे सूर, पाच जणांचा धीरगंभीर स्वर आणि भगवान त्र्यंबक राजाच्या जयघोषात त्र्यंबकेश्वरचा रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. हा नयनरम्य सोहळा बघण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. भगवान त्र्यंबकेश्वराचा रथ सोहळा हे त्र्यंबक नगरीचे वैभव आहे. सर्वत्र दीपोत्सवाची सांगता झाली असली तरी त्रिपुरा पौर्णिमेपर्यंत त्र्यंबकेश्वरचा दीपोत्सव सुरू असतो. दिवाळीपासूनच ग्रामवासीय रथोत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. यामागील पौराणिक कथा अशी आहे की पृथ्वीवर उत्पात माजवणाऱ्या दानव त्रिपुरासुराच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्व देवदेवता भगवान शंकराला शरण गेले. भगवान शंकरांनी तीन दिवस अहोरात्र युद्ध करून त्रिपुरासुराचा वध केला. तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा, म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. म्हणून त्र्यंबकेश्वर येथे हा दिवस विजय दिन म्हणून साजरा केला जातो. भगवान शंकराचा विजय व्हावा म्हणून देवी पार्वतीने कडक आराधना करून वाती जाळल्या, म्हणून या दिवशी महिला त्रिपुरात वाती जाळतात. या आख्यायिकेला अनुसरून भगवान त्र्यंबकेश्वराचा रथोत्सव साजरा करण्यात येतो. त्यावेळी भगवान शंकराच्या रथाचे सारथ्य ब्रह्मदेवांनी केले म्हणून रथावर ब्रह्मदेवांची मूर्ती ठेवण्यात येते. तत्पूर्वी गुरुवारी रात्री अकरा ते उत्तर रात्री दीड वाजेपर्यंत वैकुंठ चतुर्दशीची विशेष महापूजा, पालखी सोहळा व हरिहर भेट सोहळा संपन्न झाला. गुरुवारी चतुर्दशीच्या दिवशी सरदार विंचुरकर यांच्या वतीने देवस्थानतर्फे दुपारी एक ते दीड पर्यंत महापूजा संपन्न झाली. तसेच मंदिरासमोर ध्वजस्तंभ पूजन झाले. दुपारी ठीक साडेचार वाजता भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा वाजत गाजत मंदिराबाहेर पालखीतून आणून रथात विराजमान करण्यात आला. पेशव्यांचे सरदार रघुनाथ विंचुरकर यांनी तीन नोव्हेंबर अठराशे पासष्ट ला हा रथ देवस्थानास दिला होता. संपूर्ण शिसवी लाकडात बांधलेल्या या रथासाठी त्या काळी बारा हजार रुपये खर्च आला होता. जयपूर येथील माणिकचंद रजपूत यांनी हा रथ तयार केला. पेशव्यांचे सरदार विंचुरकर यांचे वतीने त्यांचे उपाध्ये रवींद्र अग्निहोत्री यांचे हस्ते भगवान त्र्यंबकेश्वराची व रथाची पूजा व आरती करण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त कैलास घुले, प्रदीप तुंगार, मनोज थेटे, रुपाली भुतडा, स्वप्नील शेलार, प्रशासकीय अधिकारी समीर वैद्य, अमित टोकेकर, रश्मी जाधव, अमित माचवे, विजय गंगापुत्र आदी मान्यवर उपस्थित होते. रथाला चार बैल जोड्या जोडण्यात आल्या आणि रथ मंदिरासमोर हलला. सर्वात पुढे सर्व धर्मध्वजाधारक, त्यामागे बँड पथक, त्यामागे चांदीचा मुखवटा ठेवलेली पालखी, त्यामागे वाजंत्री पथक, त्यामागे पानाफुलांनी व आकर्षक विद्युत रोषणाई केलेला रथ, त्यामागे ग्रामस्थ भाविक अशी भव्य शोभायात्रा मेन रोड मार्गे ठीक साडेपाच वाजता कुशावर्त चौकात पोहोचली.
कुशावर्त तीर्थावर वेदमूर्ती रवींद्र अग्निहोत्री यांनी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची अभिषेक पूजा केली. शागिर्द म्हणून राधेय कुलकर्णी व सचिन दिघे यांनी सेवा बजावली. पूजा संपन्न झाल्यानंतर पुन्हा मुखवटा रथात विराजमान करून परतीचा प्रवास सुरू झाला. संपूर्ण रथमार्गावर भव्य व आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. मृत्युंजय त्र्यंबकेश्वरचा राजा मित्रमंडळ यांनी रांगोळीचा देखावा सादर केला. मेन रोड परिसरातील घरमालक, दुकानदार यांनी रांगोळी उपलब्ध करून दिली. रांगोळी कलाकार राजाधिराज त्र्यंबके त्र्यंबकराज मनीष महाजन ग्रुप व त्यांचे अठरा कलाकारांनी भव्य रांगोळी सादर केली. तसेच स्वयंसेवी संस्थांतर्फे भव्य फुलांचे गालिचे तयार करण्यात आले होते. यावरून रथ मार्गस्थ झाला. सायंकाळच्या वेळी आकर्षक रोषणाईमुळे रथाचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. रथासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत होती. रथ मंदिरासमोर आल्यानंतर भगवान त्र्यंबकेश्वराचा मुखवटा पालखीतून मंदिरात नेण्यात आला. मंदिराच्या प्रांगणातील दीपमाळेची विधिवत पूजा करून दीपमाळ प्रज्वलित करण्यात आली. पूजेचे पौरोहित्य श्रीमंत पेशव्यांचे वंशपरंपरागत तीर्थोपाध्याय वेदमूर्ती दिलीप रुईकर व ओंकार रुईकर यांनी केले. यावेळी त्रिपुरवाती जाळण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. आकर्षक रोषणाई व त्रिपुरवातींच्या उजेडात मंदिर अधिकच सुंदर दिसत होते. भाविकांच्या गर्दीने मंदिर तुडुंब भरले होते. हा सोहळा बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रथोत्सवाची सांगता देवस्थानतर्फे पेढे वाटप करून करण्यात आली. पोलीस उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.